धार्मिक स्थळावरून हिंसक वळण न लावता सामंजस्याने अतिक्रमण काढले राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील मुस्लिम समाजाने समाजासमोर समझे ठेवला आदर्श अतिक्रमण काढायचे म्हटले की अधिकाऱ्यांची डोकेदुखी ठरत आहे परंतु कोल्हार खुर्द तालुका राहुरी येथील नगर मनमाड महामार्गालगत असलेले मुस्लिम समाजाची शहादुल बाबाची दर्गा अतिक्रमणात येत असल्याने येथील मुस्लिम समाजाने एकत्र येऊन दुवा अर्थात विधिवत पूजा करून स्वतःहून दर्ग्याचे अतिक्रमण काढण्याचे सर्व समाजासमोर मांडले शहादूल बाबाची दर्ग्याच्या सर्व समाजाच्या भक्त परिवाराने अतिक्रमण काढण्यास संमती दिल्याने धार्मिक स्थळाचे अतिक्रमण काढण्यावरून वाद होतील असा अधिकाऱ्यांचा झालेला गैरसमज दूर झाल्याने अधिकाऱ्यांचा जीव भांड्यात पडला अतिक्रमण काढण्यास मुस्लिम समाजाने स्वतःहून पुढाकार घेतल्याने सर्व समाजाने त्यांचे आभार व्यक्त केले कोल्हार येथील मुस्लिम समाजाचा इतरांनी आदर्श घेऊन धार्मिक वाद एकत्र येऊन सामंजस्याने मिटतात याचे जिवंत उदाहरण कोल्हार येथे पाहावयास मिळाले आहे राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील शहादूल बाबाची दर्ग्याचे अतिक्रमण काढताना हिंसक वळण लागेल असे गृहित धरून मोठा पोलीस फौजपाटा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला होता अतिक्रमण काढण्यासाठी यंत्रसामग्रीसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे टेक्निकल मॅनेजर अनिल गोरड टीम लीडर महेश कुमार मिश्रा आलोक कुमार सिंह अजिंक्य हजारे संकेत बिचकुल राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह स्थानिक अधिकारी उपस्थित होते कोल्हार येथील काही मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेऊन शहादूल बाबाची दर्गा अतिक्रमण रेषेत येत आहे अतिक्रमण काढण्यासाठी थोडा वेळ द्या आम्ही मुस्लिम बांधव दुवा तथा पूजा करतो व अतिक्रमण काढायचे ते आमच्या हाताने काढतो फक्त हे आमचे मंदिर आहे यावर बुलढोजर घालू नका अशी विनंती करून उपस्थित मुस्लिम समाजाने धुवा केला नंतर काही मुस्लिम समाजातील बांधवांनी हातात हातोडा घेऊन शहादुल बाबाची दर्ग्याचे अतिक्रमण काढण्यास सुरुवात केल्याने सर्वच अधिकाऱ्यांचा जीव भांड्यात पडला उपस्थित असणाऱ्या नागरिकांनीही धार्मिक स्थळावरून हिंसक वळण न लावता सामंजस्याने मुस्लिम बांधवांनी अतिक्रमण काढल्याने धार्मिक टेड निर्माण करणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे नगर ते सावळी विहीर किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्गाला नग... लगत नगर ते सावळी विहीर पंच्याहत्तर किलोमीटरच्या मार्गावरील महामार्गाच्या दोन्ही बाजूला पन्नास फुटाच्या आत असलेल्या अतिक्रमण धारकांना बजावल्या होत्या सीमारेषा आखण्यात आली होती दोन घेतले इंडिया न्यूज आर सेव्हन साठी राजेंद्र ओंडे राहुरी आज कोलर खुर्द मधली दर्गा शादूल बाबाची आज अतिक्रमणामध्ये येत असल्यामुळे ती सकाळी आम्हाला साहेबांचं बोलवलं झालं तर बाबा ते जागीला तुमचं नोंद नाही आहे तर त्याच्यामुळं एक अतिक्रमणमधून काढा काढावं लागणार आहे तर त्या पद्धतीने मग आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे भाऊ साहेब तुम्ही तुमचे काढण्यापेक्षा आम्ही आमच्या हाताने तुम्हाला काढून देतो आमचे जे काय दर्गा आहे तर तिचं आम्ही थोडंसं तिथं दुवा वगैरे करून आमची आमच्या हाताने तुरबत काढून घेतो आणि बाकीचे बी सगळं त्याचे जे सामान आम्हाला जे काम येणार आहे ते बी आम्ही काढतो आणि त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांनी आम्हाला थोडं आश्वासन बी दिलं का बाबा इथं जी ईदगा आहे तुमची याच्याकरता तुम्हाला मधून जी जिथं जागा भेटल तिथं ती जागा बी देतो आणि अशा पद्धतीनं सकाळी आमचं तिथं बोलणं झालं तहसीलदार साहेबांशी एस पी साहेबांशी आणि तिथं पी एस आय वगैरे साहेब होते सगळे तर त्यांच्याची असं बोलणं झालं त्याच्यानंतर पीडब्ल्यूडीचे साहेब होते त्यांनी बी सांगितलं बाबा तुम्ही इथं जे मध्ये जी आलेली दर्गा आहे तुम्ही तुमच्या हाताने काढून घ्या किंवा मग आमच्या हाताने थोडी तोडफोड होईल तिची ते सपोर्ट आणि त्याला तोडण्याकरता म्हणजे तुम्हाला जर मशिनरी वगैरे पाहिजे तर आम्ही स्वतः द्यायला तयार आहे त्यांनी ती मशिनरी बी दिल्या सगळ्या त्यांचं बी सहकार्य चालू आहे साहेब लोकांचं अच्छा हिशोबाने आम्ही आणि सरपंच साहेब गावातले सगळे गावकरीबी होते आमचे सगळे समाजाचे लो, लोक होते इथं दिगंबर सर आणि त्यांनी बी साहेबांना सांगितलं का बा ठीक आहे आम्ही सहकार्य करू त्यांना हा तर अच्छा हिशोबाने आम्ही आमच्या हाताने दर्गा काढत आहे याच्यात कोणी हस्तक्षेप केलेला नाही किंवा कोणी विरोध केलेला नाही त्या गोष्टीला 아, 저기 저번에 뭐게기나